तो दिलीप प्रभावलकर यांच्या ॲक्टिंगची. आता दिलीप प्रभावलकर हे काय आपल्याला नवीन नाही. अनेक नाटकांमध्ये, अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारलेल्या आहेत. त्यापैकीच ह्या चित्रपटातील ही एक भूमिका त्यांची अत्यंत गाजलेली भूमिका आता बघता येईल. चित्रपटाचं नाव आहे दशावतार. आता दशावतार म्हणजे नेमका कोण? आपल्याला माहिती आहे, प्रत्येक गावाला ग्रामदैवत असतं आणि तशाच प्रकारे कोकणातील हे एक ग्रामदैवत म्हणता येईल. काही लोक त्याला भूत, पिशाच किंवा आणखी काही म्हणतात, परंतु देवाचंच एक रूप किंवा निसर्ग वाचवण्यासाठी आलेलं हे एक मानवी म्हणता येईल किंवा त्यातला वेगळ्या वेगळ्या भूमिकेत आणि वेगळं वेगळं त्याच्याकडे बरेचसे बरेचसे शक्ती असणारं हे एक दैवत. आता हे दैवत काय करते? निसर्गाला त्रास देणाऱ्या लोकांचा बळी घेते आणि तेच या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोकण असो, मराठवाडा असो किंवा विदर्भ असो, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी ह्या देवतेचं किंवा ह्या राखणदाराचं स्वरूप वेगवेगळं आहे. विदर्भामध्ये जर म्हटलं तर प्राणी, पक्षी किंवा झाडं याला त्रास दिला तर ग्रामदैवत त्याला त्रास देईल अशी एक धारणा आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातही तशाच वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या धारणा आहेत आणि तसंच काहीसं चित्रण दिलीप प्रभावलकर यांनी दाखवलेलं आहे. आता यामध्ये प्रियदर्शिनी इंदलकर, त्याचबरोबर सिद्धार्थ मेनन हे ॲक्टर आणि ॲक्ट्रेसच्या भूमिकेत आहे आणि त्याच्यामध्येच दिलीप प्रभावलकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे एका देवाच्या स्वरूपात, जे की गावाचं रक्षण करण्यासाठी कशा प्रकारे आपलं सर्वस्व पणाला लावते, वेगवेगळे अवतार घेऊन वेगवेगळ्या स्वरूपात जे निसर्गाला हानी पोहोचत असतील किंवा गावाला हानी पोहोचत असतील त्या लोकांचा कसा बळी घेतो हे सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.